आपण पाहत आहोत Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.
आमच्या न्याय हक्काला वाचा फोडण्यासाठी आम्ही निवेदन देत आहोत. आमची प्रमुख मागणी आहे, आदिवासींना दिलेले आरक्षण सत्तेचाळीस जात जा जातीच्या व्यतिरिक्त इतर जातींना समाविष्ट करू नये. आम्ही या भारत देशाचे मूळ मालक आहोत, मूळ रहिवासी आहोत. हा भारत देश आमचा देश आहे. या भारत देशाच्या मूळ मालकाला या ठिकाणी भीक मागण्याची पाळी येत आहे. हे आता आम्ही कदापि सहन करणार नाही. आज भारत देशाला स्वतंत्र मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली. आम्हाला जे करारावर सह्या केलेल्या होत्या, दलित आदिवासींचं आरक्षण व आमच्या ज्या सवलती आम्हाला मिळायला पाहिजे होत्या, या नव्याण्णव वर्षाच्या करारामध्ये केंद्र सरकार, राज्य सरकार अपयश आलेला आहे. हे भारत देश आम्ही यांना करारावर चालवायला दिलेला होता, तो भारत देश आता परत वापस घेण्याची आता ताकद आमच्यामध्ये आलेली आहे. जर तुम्ही आमच्या आम्हाला जर असा ठेवण्याचा प्रयत्न केला तर हे जे जन गणतंत्र आहे हे आम्ही रद्द केल्याशिवाय राहणार नाही. आदिवासी मूळ मालक आहेत, हा आदिवासींना त्यांचा देश त्यांना परत द्या, ही आमची प्रमुख मागणी राहील.
सूचना नक्की कळवा. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.